आपण आता बोलून तर बघू ना एकदा, होईल का पण आपलं काम? आपण नाना करतील नक्कीच काम आपलं हे.
बघूया, ट्राय करून बघू. नमस्कार नाना.
नमस्कार ताई.
आम्हाला ओळखलात?
हो ताई, तुम्हाला ओळख.
स्प- तूच भारी स्पर्धेचे स्पर्धक.
हो.
ही स्पर्धा झाल्यापासून ॲक्च्युली आपले आता तीन विनर तर आपण काढलेले आहेत आणि त्यांना छान असा प्लॅटफॉर्म मिळालेला आहे आणि त्यांच्यासोबतच आमच्यासारख्या अजून हजारो महिला आहेत की ज्यांना प्लॅटफॉर्मची खूप गरज आहे. तर त्यांचे काही घरगुती बिझनेस आहेत की जसं की मी मसाले बनवते वेगळ्या वेगळ्या प्रकारचे.
मी घरगुती पद्धतीने साजूक तूप बनवते.
मी पारंपरिक पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे लोणची बनवते.
तर नाना, आमचे असे काही प्रोडक्ट्स आहेत, तर याच्यासाठी आमच्या सगळ्या महिलांसाठी काही अ, करता येईल का आपल्याकडून?
तुमची कल्पना तर खूप छान आहे ताई, पण आत्ता तुम्ही कसे बिझनेस करता?
नाना, सध्या आत्ता तरी आमचा घरगुती व्यवसाय चालू आहे हा आणि हा जो व्यवसाय आहे तो आम्हाला आता तूच भारी स्पर्धेमुळे जरा प्रेरणा मिळाल्यामुळे आम्हाला असं वाटतं की थोड्याशा वरच्या स्तरावरती न्यावा, तर त्यासाठी आपल्या इथं काही मदत होऊ शकेल का?
यामध्ये सर्वांचंच मत काय आहे ते आपण विचारूयात. मित्रांनो, तुमच्याकडे जर काही आयडियाज असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.